काल आझाद मैदानावरती भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधीवेळी आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमांमध्ये दोन हजार सत्तावीस साली आपल्या देशाचे पंतप्रधानाचे प्रमुख दावेदार हे देवेंद्र फडणवीस हे असतील, अशा वेगवेगळ्या कमेंट्स, प्रतिक्रिया, वेगवेगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया उमटत होते. तर मित्रांनो, अशा प्रतिक्रिया काय येतात या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा. तर तसं पाहायला गेलं तर अशा प्रतिक्रिया काय येते, त्यांची कारणे कोणते आहेत की देवेंद्र फडणवीस हे दोन हजार सत्तावीस साली देशाचे पंतप्रधान होतील का, त्यांची कारणे काय आहेत? तर पाहायला गेलं तर त्यांचं देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे असे बलाढ्य राज्याचे तीन वेळा मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार झालेले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस देशाचे पंतप्रधान बनण्यास प्रमुख दावेदार ठरले. तर दुसरं पाहायला गेलं तर त्यांचं संघटन कौशल्य हे संपूर्ण मजबूत आपण दोन हजार चौदा पासून पाहतोय. तर त्यांनी शंभरच्या शंभरपेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीच्या जागा त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून आणलेल्या आहेत. त्यामुळे महत्वाचं पाहायला गेलं तर संघटन कौशल्य हे महत्वाचं ठरेल. कारण काय की विरोधी पक्षात पाहायला गेलं तर गुजरातपेक्षा प्रबळ दावेदार राष्ट्रीय काँग्रेस तिथे सुद्धा आहे. प्रादेशिक पक्ष पाहायला गेलं तर शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे आव्हाने पेलून त्यांनी दरवेळेस तीन वेळा शंभरपेक्षा जास्त जागा निवडून आणून त्यांची ताकद आणि त्यांचं संघटन कौशल्य त्यांनी दावून गेलेलं. तर दुसरं पाहायला गेलं तर त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप कोणतेही नाहीत. एक निष्कलंक माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. आणि तसं पाहायला गेलं तर वेगवेगळे त्यांच्या कार्यात झालेली विकास कामे, तर त्यांनी वेगवेगळे डेव्हलपमेंट, नंतर मॅगझिनचा प्रकल्प, वेगवेगळे भारत बाहेरच्या देशातून आणलेली कामे, त्यामुळे त्यांचा एक विकास पुरुष म्हणून त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. यामुळे ते सुद्धा प्रमुख, याच्या या ओळखीमुळे ते प्रमुख दावेदार ठरू शकतात. दुसरं पाहायला गेलं तर ते एक हिंदुत्वाचे हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांची संपूर्ण भारतभर त्यांची ओळख आहे. तसं पाहायला गेलं तर यांचे असणारे संघाचे संबंध, संघाचा पाठिंबा असल्या असल्याशिवाय ते शक्य नाही. त्यामुळे संघाचे चांगले असलेले संबंध आणि संघाने आताही दोन हजार आपले चोवीस साली निवडणूक झाली विधानसभेची, त्यावेळी सुद्धा संघाने एक संपूर्ण पाठिंबा देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करा म्हणून, आणि त्यावेळी संघाने सुद्धा दोन हजार चोवीस या पाठीमागच्या आता दोन दिवसाच्या पाठीमागे चांगलं विधानसभेची तयारी आणि संघ सुद्धा विधानसभेचे काम करण्यासाठी करण्यासाठी आपल्या ग्राउंड लेवलला उतरला. त्यामुळं एवढ्या किती एकशे बत्तीस जागा ते भारतीय जनता पार्टी एवढ्या जागा निवडून आणू शकलं. त्यामुळं त्यांची क्लीन. आता तर महत्वाचं पाहायला गेलं तर त्यांच्यासमोर आव्हान कुठले आहेत, तर आव्हान पाहायला गेलं तर पहिलं आव्हान आहे तर आपल्या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अमित शहा सुद्धा पंतप्रधान होण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यांचे संघाचे असलेले एक कमी प्रमाणात संबंध. दुसरं पाहायला गेलं तर आपल्या युपी युपी एक बलाढ्य राज्य आहे. युपी राज्याचे पाहायला गेलं तर हिंदुत्व विचारा म्हणून योगी आदित्यनाथ यांचा हे सुद्धा प्रमुख दावेदार ठरू शकतात. हे सुद्धा त्यांचा एक प्रति आव्हान म्हणून योगी आदित्यनाथ आदित्यनाथ ठरवू शकतात. दुसरं पाहायला गेलं तर पाहायला गेलं तर नरेंद्र मोदी दुसऱ्यांदा आपल्या पंतप्रधानाची शपथ घेतात का हे सुद्धा पाहायला गेलं तर. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन हजार सत्तावीस साली आपल्या देशाचे पंतप्रधान देवेंद्र फडणवीस बनू शकतात का? तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.